नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आर बी सी टेकच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर डी एम ई आरच्या वतीने सुधारित दुसरी कागदपत्र पडताळणीची अधिसूचना ही त्यांच्या अधिकृत वेबसाईटवर जाहीर करण्यात आलेली आहे. या विषयावर आपण याआधी एक व्हिडिओ बनवला होता, पण बऱ्याच विद्यार्थ्याचं यामधून समाधान झालेलं नाहीत. विद्यार्थ्यांना आणखी काही प्रश्न आहेत, या प्रश्नाला अनुसरून सविस्तर असा हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. यानंतरचा व्हिडिओ हा जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे त्यासाठी आवश्यक कागदपत्रे लागणारे आहेत, त्यासाठी आपण बनवणार आहोत. तर सर्व विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, जेणेकरून आपल्याला असलेले सर्व प्रश्न यामधून क्लिअर होतील. तर डी एम आरच्या वतीने या अगोदर एक डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं होतं आणि त्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना ऑर्डर दिलेल्या होत्या असे काही विद्यार्थी संबंधित हॉस्पिटलला जॉईन झालेले नाहीत, तर त्या रिक्त जागा, तसेच जे अंशकालीन आणि इतर आहेत वेटिंगसाठी जागा भरणार आहेत त्यासाठी हे सुधारित द्वितीय कागदपत्र पडताळणीचं डोक नोटिफिकेशन डी एम आरने लावलेले आहे. तर यामध्ये त्यांनी अशा स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत की कागदपत्र पडताळणीला जे आपण अपलोड काग केलेले कागदपत्र आहेत त्याची मूळ कागदपत्रे आणि त्याच्या छायांकित प्रती घेऊन आपणास दिलेल्या दिनांक आणि वेळेमध्ये आपण कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर यापूर्वी ज्या उमेदवारांनी कागदपत्र पडताळणी केलेली आहे अशा उमेदवारांनी पडताळणीकरिता उपस्थित राहू नये. तसेच जे उमेदवार याआधी जी कागदपत्र पडताळणी झाली होती सतरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत त्या प्रमाणपत्र पडताळणीसाठी गैरहजर होते, त्यांनी या पडताळणीसाठी उपस्थित राहू नये असं डी एम आरच्या वतीने या नोटिफिकेशनमध्ये स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढे जी गुणवत्ता यादी लावलेली होती डी एम आरने आणि त्यातूनच हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्यात आलेलं होतं, त्यामधील सामायिक गुणवत्ता यादी क्रमांकानुसार विद्यार्थ्यांना बोलवलेलं आहे. तर यामध्ये आपण अधिपरिचारिकासाठी ज्या प्रवर्गानुसार बोलवलेलं आहोत आहेत त्यानुसार माहिती घेणार आहोत. तर यामध्ये सामायिक गुणवत्ता यादी क्रमांक, दिनांक आणि जे वेळ सत्र दिलेलं आहे असे एकूण पाच कॉलम दिलेले आहेत. तर यामध्ये अ अधिपरिचारिका पदासाठी सुरुवातीला अराखीव सर्व जाती प्रवर्ग, अराखीव म्हणजेच ओपन खुला, थोडासा शब्दप्रयोग वेगळा केला असल्यामुळे बरेच विद्यार्थी हे कन्फ्यूज आहेत. तर अराखीव म्हणजेच ओपन आणि खुला असा त्याचा अर्थ होतो. ओपन हा कोणताही सामाजिक संवर्ग नाही, मेरिटमध्ये असणारे सर्वच कॅटेगरीचे विद्यार्थी त्यामध्ये येतात. तर अराखीव सर्व जाती प्रवर्गामध्ये दोन हजार एकशे बावीस ते तीन हजार सहाशे एकोणऐंशीमध्ये असणारे सर्व विद्यार्थी, मग तो कोणत्याही कॅटेगरीचा असो, यांनी डी व्हीसाठी उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर पुढे अराखीव प्रकल्पग्रस्त सर्व जाती प्रवर्ग, ज्या विद्यार्थ्यांनी प्रकल्पग्रस्तामधून फॉर्म भरलेला होता, म्हणजे तो कोणत्याही कॅटेगरीचा असो, जर त्यांचा क्रमांक पंधरा हजार सातशे एकोणसत्तर ते बत्तीस हजार सातशे सेहेचाळीस यामध्ये येत असेल तर त्यांनी या वेळेत उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर पुढे अराखीव अंशकालीन सर्व जाती प्रवर्ग, तर यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी चुकून अंशकालीन फॉर्म भरलेले होते, म्हणजेच त्यांच्याकडे अंशकालीनचं प्रमाणपत्र नाही. अंशकालीन म्हणजेच पार्ट टाईम, त्यांचं पार्ट ज्यांच्याकडे पार्ट टाईमचं सर्टिफिकेट नाही, परंतु काही विद्यार्थ्याकडून चुकून हे अंशकालीन म्हणजेच पार्ट टाईम भरण्यात आलेलं होतं. तर अशा विद्यार्थ्यांनी येथे उपस्थित राहू नये असं डी एम ई आरने खाली दिलेल्या सूचनामध्ये सांगितलेलं आहे. तर ज्या जे विद्यार्थी असे आहेत ज्यांनी अंशकालीन एस केलेलं होतं परंतु त्यांचा क्रमांक हा दोन हजार एकशे बावीस ते तीन हजार सहाशे एकोण एकोणऐंशी यांच्यामध्ये येतो, त्यांनी अराखीव सर्व जाती प्रवर्ग या कॅटेगरीमधून आपली डी व्ही करायची आहे. त्यांनी अंशकालीन सर्व जाती प्रवर्ग राखीव या तेरा हजार तीनशे नऊ ते बत्तीस हजार नऊशे अठ्ठेचाळीस यामध्ये डी व्ही करू नये, कारण आपल्याकडे प्रमाणपत्र नसल्यामुळे आपल्याला अपात्र करण्यात येईल. त्यामुळे ज्यांच्याकडून चुकून अंशकालीन असं झालेलं आहे आणि त्यांचा क्रमांक जर दोन हजार एकशे बावीस ते तीन हजार सहाशे एकोणऐंशी यामध्ये येत असेल तर त्यांनी वरील अराखीव सर्व जाती प्रवर्ग यामधूनच डी व्ही करण्यात यावी. त्यानंतर पुढे अधिपरिचारिका अनुसूचित जाती सर्वसाधारण यामध्ये दोन हजार पाचशे अठ्ठावीस ते तीन हजार एकोणनव्वद असे विद्यार्थी बोलवले आहेत. तर यामध्ये ज्यांचा क्रमांक यामध्ये येतो त्यांनी ह्या डी व्हीसाठी हजर राहायचं आहे. त्यानंतर पुढे अनुसूचित जमाती सर्वसाधारण यासाठी आठ हजार सातशे ब्याऐंशी ते दहा हजार सहाशे अकरा असा सामायिक गुणवत्ता क्रमांक दिलेला आहे. यामध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांनीच अनुसूचित जमाती सर्वसाधारण च्या दिलेल्या दिनांकास कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर विजा अ सर्वसाधारण यांना सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे एक्क्याऐंशी. त्यानंतर पुढे भजक सर्वसाधारण दोन हजार आठशे बत्तीस ते दोन हजार नऊशे त्र्याऐंशी यामध्ये उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर पुढे भजड सर्वसाधारण तेवीसशे नऊ ते चोवीसशे त्रेस त्र्या त्रेस त्र्याहत्तर यामध्ये उपस्थित राहायचं आहे. पुढे विशेष मागास प्रवर्ग सर्वसाधारण यामध्ये अकरा हजार दोनशे त्रेचाळीस ते चौदा हजार नऊशे चौतीस या सामायिक गुणवत्ता क्रमांकानुसार विद्यार्थ्यांनी उपस्थित राहायचं आहे. आपण ज्या कॅटेगरीमध्ये येतो आणि त्या कॅटेगरीमध्ये जर आपला सामायिक गुणवत्ता क्रमांक असेल तरच आपण येथे उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर पुढे आर आर्थिक दुर्बल घटक म्हणजेच ई डब्ल्यू एस सर्वसाधारण यासाठी सात हजार पंचेचाळीस ते नऊ हजार नऊशे बारा यानुसार उपस्थित राहायचं आहे. तर एकूण दहा प्रवर्गासाठी ही डी व्ही होणार आहे. यामध्ये या अगोदर झालेल्या डी व्हीमध्ये महिलांचं प्रमाण जास्त असल्यामुळे महिलांचा महिलांना डी व्हीसाठी असं स्वतंत्र कॅटेगरीमध्ये बोलवलेलं नाही. तसेच इतर मागास प्रवर्ग इमाओ म्हणजेच ओ बी सीसुद्धा इथे बोलवलेले नाहीत, कारण या आधीच्या डी व्हीमध्ये अतिरिक्त विद्यार्थी बोलवले असल्यामुळे त्यांचं प्रमाण अगोदरच जास्त झालेलं आहे, त्यामुळे त्यांना इथे बोलवलेलं नाही आहे. असंच खाली विविध पदासाठी देण्यात आलेलं आहे. या यानंतर दूरध्वनी चालक यासाठी फक्त इमाव अंशकालीन हे बोलवलेले आहेत. अंशकालीन विद्यार्थ्याच्या बाबतीत डी एम आरने स्पष्ट सांगितलेलं आहे की जर तुमच्याकडे अंशकालीनचं प्रमाणपत्र असेल तरच तुम्ही डी व्हीसाठी पात्र ठरताल, अन्यथा आपल्याला अपात्र ठरवण्यात येईल. त्यानंतर पुढे निम्नश्रेणी लघुलेखक, लघुटंक लेखक, वरिष्ठ लिपिक, भौतिक भौतिक उपचार तज्ज्ञ, व्यवसायोपचार तज्ज्ञ, महिला अधीक्षका, ग्रंथालय सहाय्यक, दंत आरोग्यक, ई सी जी तंत्रज्ञ असे. त्यानंतर औषध निर्माता. यानंतरची सर्वात मोठी जागा असणारी दुसरी पोस्ट म्हणजे औषध निर्माता. यामध्ये अराखीव अंशकालीन सर्व जाती प्रवर्ग ज्यांच्याकडे अंशकालीन प्रमाणपत्र आहे असे सहाशे पंच्याऐंशी ते पंधरा हजार पाचशे सत्याहत्तर या विद्यार्थ्यांनी येथे उपस्थित राहायचं आहे. मित्रांनो, अंशकालीन हे प्रमाणपत्र जवळपास संपलेलं आहे, परंतु चुकून जर एखाद्या विद्यार्थ्याकडे अंशकालीन निघालं आणि त्यांनी जर पुढे ऑब्जेक्शन घेतलं तर सर्व भरती प्रक्रिया ही वादात ठरू शकते. म्हणून डी एम आरच्या वतीने हे अतिरिक्त कागदपत्र पडताळणीचं सत्र आयोजित करण्यात आलेलं आहे, जेणेकरून पुढे कोणताही वाद किंवा तक्रार करण्यासाठी संधी उपलब्ध होऊ नये. त्यानंतर औषध निर्माता पदासाठी इमाव खेळाडू, येथे खेळाडूसाठी सुद्धा बोलवलेलं आहे. खेळाडूमधून ज्यांनी फॉर्म भरलेला होता त्यांनी जे डी एम आरच्या वतीने फॉर्म फोर देण्यात आलेला होता त्यामधील प्रमाणपत्र घेऊन पडताळणीसाठी उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर पुढे आर्थिक दुर्बल घटक सर्वसाधारण एकशे पंचवीस ते एकशे एक्केचाळीस आणि आर्थिक दुर्बल घटक खेळाडू पाच हजार नऊशे सदतीस ते दहा हजार आठशे अठ्ठ्याहत्तर या सिरियलनुसार उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर पुढे डायलिसिस तज्ज्ञ सॉरी डायलिसिस तंत्रज्ञ, आहार तज्ज्ञ, वाहन चालक, डॉक्युमेंटलिस्ट, सहाय्यक ग्रंथपाल, दंततंत्रज्ञ, क्षयकिरण सहाय्यक, अंधारकोली सहाय्यक अशा एकोणीस पदासाठीची ही डी व्ही आहे. त्याच्यापुढे त्याचा दिनांक आणि सत्र देण्यात आलेलं आहे. खाली दोन महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. त्या अगोदर वरी थोडी माहिती सांगतो की काही विद्यार्थ्यांना असं वाटत आहे की इथे कोणत्याही यात जर माझा नंबर असेल तर मी तिथे डी व्हीला जावं, तर असं नाही आहे. आपण ज्या कॅटेगरीमध्ये येतो त्या कॅटेगरीमध्येच आपला नंबर असायला पाहिजे, तरच आपण त्या डी व्हीसाठी जाऊ शकतो. त्यानंतर पुढे दोन महत्त्वाच्या टीप सूचना डी एम आरच्या वतीने देण्यात आलेल्या आहेत, त्या पाहूत. अराखीवमध्ये अराखीव आपण सुरुवातीला सांगितलं होतं की अराखीवमध्ये सर्व येतात, यानुसार अराखीव प्रवर्गामध्ये नमूद केलेल्या गुणवत्ता क्रमांक या क्रमांकातील सर्व प्रवर्गाचे अराखीव, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विशेष जाती, भज ब, भज क, भज ड, विशेष मागास प्रवर्ग, इतर मागास प्रवर्ग व आर्थिक दुर्बल घटक उमेदवार जे राखीव कॅटेगरीचं मेरिट धारण करतात असे सर्व विद्यार्थ्यांनी राखीव प्रवर्गातून डी व्ही करायची आहे. त्यानंतर पुढे संचाल संचालनालयाच्या असे निदर्शनास आले आहे की अंशकालीन प्रवर्गातून अर्ज केलेल्या उमेदवाराकडे विहित नमुन्यातील प्रमाणपत्र उपलब्ध नसताना त्यांनी अर्ज सादर केलेला आहे. अंशकालीन उमेदवाराकडे शासन परिपत्रक रोजगार व स्वयंरोजगार विभाग क्रमांक ई एस सी दोन हजार तीन प्रकार अठ्ठेचाळीस रो सो रो एक दिनांक सात मार्च दोन हजार तीननुसार तहसीलदारांनी त्यांना निर्गमित केलेले प्रमाणपत्र आवश्यक आहे. ज्या उमेदवाराकडे सदरचे प्रमाणपत्र उपलब्ध नसेल अशाच उमेदवारांनी पडताळणी सॉरी ज्या उमेदवाराकडे सदरचं प्रमाणपत्र उपलब्ध असेल अशाच उमेदवारांनी प्रमाणपत्र पडताळणीकरिता उपस्थित राहायचं आहे. ज्यांच्याकडे असं प्रमाणपत्र उपलब्ध नसेल अशांना प्रमाणपत्र पडताळणीकरिता प्रवेश दिला जाणार नाही. सदरचं प्रमाणपत्र उपलब्ध नाही अशा उमेदवाराची पडताळणी न करता त्यांना अपात्र समजण्यात येईल याची नोंद घ्यावी. त्यामुळे जे ज्या विद्यार्थ्यांनी चुकून प्रकल्पग्रस्त असं सॉरी अंशकालीन ऑप्शन एस केलेला आहे परंतु राखीव सर्व जाती प्रवर्ग या गटामध्ये त्यांचा मेरिट नंबर असेल तर त्यांनी त्याच याच प्रवर्गातून डी व्ही करायचे आहे. यानंतरही काही विद्यार्थ्यांना काही अडचणी असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. यानंतर आपण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जे आवश्यक कागदपत्रे लागणारे आहेत त्यावर व्हिडिओ बनवणार आहोत. सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.